अरे जीर्ण चालीरीतीची चाल ही बुडविली, वाया गेलेली अर्धी पिढी माझ्या भीमानं घडविली. अरे जीर्ण चालीरीतीची चाल ही बुडविली, वाया गेलेली अर्धी पिढी माझ्या भीमानं घडविली. अरे जीर्ण चालीरीतीची चाल ही बुडविली, वाया गेलेली अर्धी पिढी माझ्या भीमानं घडविली. अरे भल्या भल्याला निवडून आणतो तू करून या मतदान. अरे भल्या भल्याला निवडून आणतो तू करून या मतदान. हे बी बाबासाहेबानं दिलं हे बाबासाहेबानं, बाबासाहेबानं दिलं हे बाबासाहेबानं, बाबासाहेबानं दिलं हे बाबासाहेबानं. VIP राहणं, VIP खाणं, VIP मान सन्मान. VIP राहणं, VIP खाणं, VIP मान सन्मान. अरे बाबासाहेबानं दिलं हे बाबासाहेबानं, बाबासाहेबानं दिलं हे बाबासाहेबानं. VIP राहणं, VIP खाणं, VIP मान सन्मान. VIP राहणं, VIP खाणं, VIP मान सन्मान. अरे बाबासाहेबानं दिलं हे बाबासाहेबानं, बाबासाहेबानं दिलं हे बाबासाहेबानं, बाबासाहेबानं दिलं हे बाबासाहेबानं.